तो सगळे बसलेले आहे. महाराष्ट्रात आपल्यासारखा कोणीही सरकारी योजनाचा लाभ घेतलेला नाही आणि त्याची सरकारी ऑफिसची जे लाभ आहे ते आमदार कार्यालय, दोघे पदाधिकारी आणि खास करून आमच्या आमदार कार्यालयामध्ये जे एकशे बत्तीस चाळीस मुलं जे काम करतायत त्यांनी फार मनापासून काम केलं. मी सगळे जर इथे आले असेल तर मी त्यांना सांगतो, तुम्ही ईश्वरच्या पुण्याचं काम तुम्ही क- केलेलं आहे, हे सगळ्यापेक्षा महत्वाचं आहे. कोण लोक आहे, काय हालत आहे त्यांची, काय थेट माणूस आमच्याकडे सदतीस टक्के आदिवासी लोक आहे, कुठे राहतात ते आणि काय जीवन जगतायत. काल परवा आता येतो बोलायचं नसतं पण मी आता बोलतो की काय काय लोक आरक्षण मागून राहिले आणि राहिलेला साहिलेला एक गरीब जो स्वतः पुतळीने फिरतो आहे त्याच्याही काढून घ्यायची तयारी लोकांची आहे. याच्यापेक्षा वाईट काय गोष्ट असू शकते? मी जेव्हा मंत्री होतो हे मीटिंगमध्ये विषय आणले होते, वेगवेगळी जातीच्या लोकांना मुळे आदिवासी मध्ये घालून द्या. आमचे मंत्री होते दोन, ते उठून निघून गेले आदिवासी, स्वरूपसिंग नाईक आणि आपले नगरचे आपले काय नाव आहे पिचड साहेब. एक मिटिंग गेली, दुसरी बी मिटिंग गेली, दुसरी मिटिंगमध्ये उठून गेले की असा जर प्रस्ताव पास होतो तर आम्हाला राहायचं नाही. तरी प्रस्ताव पंधरा दिवस महिन्याने आला. मी सांगितलं आता त्याच्याकडे फक्त कच काय म्हणतात लंगठी राहिलेली आहे, ते काढून घेऊन जा. मंत्र्यांना सगळ्यांना सांगितलं मी, आणि तो प्रस्ताव गेला आणि मग अठराचे अठरा.